जालन्यात रेवगाव फाट्यावर प्राध्यापकाला अज्ञात चोरट्यांनी मारहाण करत स्कुटी व मोबाईल घेऊन केला पोबारा. तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पोलीस पथकानं केली घटनास्थळाची पाहणी. आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी शुक्रवारी दुपारी साडेचार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरापासून जवळच असलेल्या रेवगाव अंबड चौफुली ते मंठा चौफुली दरम्यान रोडवर रेवगाव फाट्यावर काल दिनांक बारा सप्टेंबर रोजी गुरुवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास सतीश रामचंद्र पवार, वय वर्ष एकोणचाळीस, व्यवसाय प्राध्यापक, राहणार ऋषी पार्क जालना हे आपले दैनंदिन कामातून रेवगाव फाट्यावरून जात असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांची स्कूटी अडवत त्यांच्या पायावर लाकडी काठीने मारहाण करत त्यांच्याकडील दोन मोबाईल व स्कूटी क्रमांक एम एच सदतीस ए ए नव्याण्णव झिरो तीन सुझुकी एक्सेस एकशे पंचवीस तिची अंदाजे किंमत तीस हजार रुपये ही हिसकावून हे अज्ञात चोरटे मंठा चौफुलीकडे पळून गेले. यावरून अज्ञात चोरट्याविरोधात फिर्यादी सतीश रामचंद्र पवार यांच्या तक्रारीवरून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मगरे हे करत आहेत. घटनास्थळावर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश हुनवणे तसेच कदीम जालना पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, उपनिरीक्षक नागरे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी पाहणी केली आहे. सध्या चोरट्यांचा तालुका पोलीस शोध घेत आहेत.